नमस्कार, मी कोमल. आज मी तुम्हाला कढई पनीरची रेसिपी दाखवणार आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी कढईमध्ये पाणी घेतलं आणि पाण्याला उकळ काढली. त्यानंतर हे पनीर यात घातलंय. एक दोन मिनिटांसाठी आपण पनीर बॉईल करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता मी अलटून पलटून घेत आहे, म्हणजे चारी साईडने चांगलं बॉईल होईल. आता मसाल्याची तयारी करते. तर यात मी दोन तीन चम्मच तेल घालून घेतलंय. त्यात दोन चम्मच जिरे घालते आहे. जिरं चांगलं तडतडायला लागलं की त्यात आपण अख्खे गरम मसाले घालूया. दोन तीन लवंग, दोन वेलची, दालचिनी, तीन चार काळी मिरी आणि दोन तेजपत्त्याची पानं अशी घातली आहेत. यात मी एक इंच बारीक कापलेलं आलं घालत आहे आणि दहा बारा लसणाच्या पाकळ्या अशा बारीक कापून घेतल्या आहेत, ते सुद्धा घातलं आहे. लसूण चांगला गोल्डन होईपर्यंत थोडासा परतवून घेते. त्यात मी तीन असे मीडियम आकारात कापलेले कांदे घालत आहे. कांदा थोडा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपण परतवून घेऊया. आता यात मी दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालते, त्या देखील मी कांद्यासोबत परतवत आहे. तुम्ही बघू शकता एका साईडला मी पनीर बॉईल करत ठेवलं आहे. एक दोन मिनिटं झालेत, पनीर चांगला बॉईल झालाय, तर मी गॅस बंद करून घेतलाय. आता कांदा थोडा लालसर झालाय, त्यात मी अडीच टोमॅटो चौकोनी आकारात कापून घेतले, ते सुद्धा घालून मिक्स करून घेत आहे. टोमॅटो चांगला सॉफ्ट होईपर्यंत आपण शिजत ठेवूया. टोमॅटो चांगला शिजला की त्यात आपण मसाले घालून घेऊया. तर दोन चम्मच इथे लाल तिखट घालत आहे, दोन चम्मच धने पावडर, अर्धा चम्मच हळद आणि थोडंसं मीठ. मीठ आपल्याला नंतर सुद्धा घालायचे, त्यामुळे जास्त घालू नका. तर हे सर्व मिक्स करून घेत आहे. त्यात मी आता एक ग्लास पाणी घालून घेतलं आहे. पाणी घालून हे परत एकदा पाच मिनिटांसाठी आपण चांगलं शिजत ठेवूया. कढईवर मी झाकण लावून मसाला शिजत ठेवते. दुसऱ्या साईडला बॉईल केलेलं पनीर, त्यातलं पाणी गाळून पनीरचे चौकोनी आकारात काप करून घेते. तुम्हाला आवडतील तसे तुम्ही शेप करू शकता. पाच मिनिटांनंतर मसाल्यावरचं झाकण काढून घेते. तुम्ही बघू शकता मसाल्यातलं पाणी पूर्ण आटलं आहे. आपला मसाला तयार आहे. तर ही पेस्ट दूध आणि पनीरची आहे. कशी केली ते सांगते. गरम केलेलं दूध थंड करून दोन तीन चम्मच दूध आणि तीन चार असे पनीरचे तुकडे मिक्सरला वाटून घेतले आहेत. अशी पेस्ट तयार झाली. आता त्याच मिक्सरच्या भांड्यात कांदा टोमॅटोचं भाजलेलं मसाला मी मिक्सरला वाटून घेते. आता पुढची प्रोसेस करूया. तर कढईमध्ये दोन चम्मच मस्का, एक चम्मच तेल घालून त्यात एक चम्मच जिरा, पाच सहा कढीपत्त्याची पानं आणि एक तेजपत्त्याचं पान घालून त्यात दोन चम्मच लाल तिखट घातला आहे आणि एक चम्मच काश्मीरी लाल तिखट घालत आहे. आता मसाला तेलामध्ये स्लो गॅसवर चांगला परतवून घेऊ आणि त्यात कांदा टोमॅटोचं वाटलेलं वाटण घालून चांगलं मिक्स करून घेऊ.
चांगलं मिक्स झाल्यानंतर त्यात आपण हे बॉईल केलेले पनीर यात घालून घेऊ. यात वाटण वाटलेल्या मिक्सरच्या भांड्यात एक ग्लास पाणी घालून मिक्सरच्या भांड्यातलं पाणी सर्व यात घालून घेते आणि चांगलं मिक्स करून त्यात चवीपुरतं मीठ घालते. मीठ अगोदरही घातलं होतं, त्यामुळे मीठ जास्त घालायचं नाहीये. आता यात मी दूध आणि पनीरची पेस्ट तयार केलेली ती घालत आहे. वरून मी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि कसुरी मेथी घालून घेत आहे. परत एकदा सर्व मी मिक्स करून घेते आणि झाकण लावून दहा मिनिटांसाठी शिजत ठेवते. दहा मिनिटांनंतर झाकण काढून बघते, भाजीला चांगली उकळ येत आहे. भाजी तयार आहे. यात मी अमूलची क्रीम घालत आहे. तुमच्याकडे क्रीम नसेल तर दुधावरची जी साय असते ती सुद्धा तुम्ही यात घालू शकता. माझ्याकडे होती म्हणून मी घालते. वरून थोडासा मस्का घालून घेते. याने चव खूप छान येते. आता फोडणीच्या भांड्यामध्ये मी एक चम्मच तेल घेऊन थोडा गरम करून घेते आणि गॅस बंद करून त्यात काश्मिरी लाल तिखट घालून घेते आणि चांगलं मिक्स करून घेते. याने भाजीला खूप छान रंग येतो. तर ही मसाल्याची फोडणी आपण भाजीवर घालून घेऊया. परत एकदा मी अमूलची क्रीम यावर घालत आहे आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालते आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेते. तर कढई पनीरची भाजी तयार आहे. तुम्ही माझ्या पद्धतीने घरी करून पहा आणि मला कमेंटमध्ये येऊन नक्की सांगा भाजी कशी वाटली. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.